स्वामी नेहमी म्हणतात, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे स्वामी सदैव त्यांच्या भक्तांच्या पाठी संकटकाळी उभे राहतात. स्वामी सेवेत इतकी ताकद आहे की अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील स्वामींच्या केवळ नामस्मरणाने शक्य होताना दिसतात. स्वामींच्या सेवेत नक्की करायचे काय? कोणत्या प्रकारची पूजा स्वामींची केली जाते? स्वामी कोणत्या गोष्टींमुळे प्रसन्न होतात? असे अनेक प्रश्न काही जणांच्या मनात येतात. ज्या लोकांना स्वामी सेवेची सुरुवात करायची आहे त्यांच्यासाठी आज आपण पाहूयात स्वामींची गुरुवारची पूजा कशी करावी, नित्यसेवा कशी करायला हवी, कोणत्या गोष्टी स्वामी सेवेत करू नयेत, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण घेऊयात. नित्य स्वामी सेवा कशी करावी? स्वामींची सेवा म्हणजे काय, तर स्वामींची मनोभावे करण्यात येणारी नित्यपूजा होय. स्वामी भक्त या पूजेला स्वामींची सेवा करणे म्हणतात. यासाठी तुम्ही दररोज सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर आपल्या घरातील देवघरात स्वामींची पूजा करावी. स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला स्वच्छ करून गंध लावावा. 4 फुलं स्वामींना व्हावे. धूप अगरबत्ती लावल्यानंतर नमस्कार करावा. नित्यसेवेत तुम्ही स्वामींचा रोज नियमित नामजप करू शकता. यामध्ये रोज किमान 1 ते 11 माळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. याशिवाय तुम्ही रोज तारक मंत्र म्हणू शकता. स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे रोज एक अध्याय याप्रमाणे पठण करू शकता. थोडक्यात काय तर स्वामींची पूजा तुम्ही तुमच्या क्षमतेप्रमाणे मात्र मनोभावे करावी. स्वामी प्रसन्न होतात. गुरुवारची पूजा कशी करावी? गुरुवारी तुम्ही नित्यसेवा तर करावीच, मात्र या दिवशी स्वामींच्या मठात जरूर जावे. स्वामींना नमस्कार करून चाफ्याचे फूल व्हावे. बेसनाचे लाडू स्वामींना आवडत असल्याने तुम्ही एखाद्या गुरुवारी प्रसाद म्हणून स्वामींना लाडू नैवेद्यात देऊ शकता. तसेच या दिवशी तारक मंत्र आणि स्वामींच्या नामाची जपमाळ जरूर करावी. स्वामींशी आपल्या मनातील इच्छा अगदी आपल्या आईशी बोलल्याप्रमाणे मनमोकळ्या पद्धतीने बोलाव्यात. स्वामी नक्की ऐकतात. तुमच्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी तुम्हाला अवश्य देतात. फक्त पूर्ण विश्वास आणि समर्पणाने गुरुवारची सेवा करावी. स्वामी सेवेत कोणत्या गोष्टी टाळाव्यात? आपल्याला माहिती आहे, स्वामींनी अक्कलकोटमध्ये असताना अनेक भक्तांना मार्ग दाखवला. त्यांनी कधीच आपल्या लीलांचे अवडंबर केले नाही. त्याचप्रमाणे भक्तांनी देखील आपल्या भक्तीचे प्रदर्शन न करता साधेपणाने पूर्ण भावाने भक्ती करावी. याशिवाय स्वामी सेवा करताना आपले मन आणि विचार शुद्ध असावेत. कोणाबद्दलही कटकारस्थान करू नये, कोणाचे वाईट चिंतू नये. विश्वासाने भक्ती करावी. आचरण आपले योग्य असावे. नेहमी सत्मार्गावर चालावे. दानधर्म करावे. गोरगरिबांना, पशूंना अन्नधान्य दान करावे. या गोष्टी जर तुम्ही आचरणात आणल्यात तर स्वामी नक्की प्रसन्न होतील. कारण भक्तीसोबतच स्वामी तुमचे कर्म देखील पाहतात आणि प्रत्येकाचा कर्माचा हिशोब स्वामी करतात. त्यामुळे कर्म चांगले ठेवा. स्वामी सेवा तर स्वीकारतीलच, पण कृपा देखील करतील.